नमस्कार, मी सौ दीपा दिलीप सरुडकर. आता आपण आहे शहर विकास आघाडीच्या प्रभाग क्रमांक नऊच्या नगरसेविका पदाच्या उमेदवार रीना जोगळे ताई यांच्यासोबत. नमस्ते ताई.
नमस्कार, मी सौरीना रविकांत जोगळे, प्रभाग क्रमांक नऊ, अ, शहर विकास आघाडी क्रांतिकारी पक्ष.
आता तुम्ही प्रचारासाठी फिरताय प्रभागामध्ये, तर तुम्हाला नागरिकांमधून काय प्रतिसाद मिळतोय?
हा, हा. खूप चांगला प्रसिद्ध प्रतिसाद मिळतोय. अ, नागरिकांना एक नवीन काहीतरी चेहरा बघायला मिळतोय आणि मी समाजकार्य केलेलं आहे. अ, राजकारणात नसूनही मी समाजकार्य केलेलं आहे. शिरगाव पंचक्रोशीमध्ये माझं बरंचसं नाव आहे. मी त्या एक दीड वर्ष झालं आता माझ्या घरी राहते, इथेच राहते मी. अ, मला खूप लोकांचा प्रसिद्ध प्रतिसाद आहे. लोक
नगरसेविका पदी निवडून आल्यानंतर तुमचं काय नियोजन आहे? पुढे काय कामं तुम्हाला प्रभागामध्ये करायची आहेत?
मला बरंच अ, समाजकार्य करायचं आहे, कारण आत्ता बघितले तर आपण फक्त एवढ्याच एरियामध्ये फिरतो, आपल्याला माहीत नाही आहे की आतमध्ये गरीबात गरीब किती लोक आहेत, त्यांचा कोण विचारच करत नाही आहे. खूप गरीब लोक आहेत, त्यांच्यापर्यंत पोचायचं आहे मला आणि त्यांना खूप सहकार्य करून त्यांना.
महिलांसाठी विशेष असं काय करायची तुमची योजना आहे?
महिलांसाठी काहीतरी उद्योग वगैरे. आता महिला बघितलं तर त्यांना तसं अ, इकडे आपल्याकडे कंपन्या वगैरे काहीच नाही आहे, म्हणून त्यांना काहीतरी एक संधी प्राप्ती करून प्राप्त करून द्यायची, म्हणजे कुठेतरी त्यांना आपलं निदान अ, उदरनिर्वाह, अ, नेहमीच रोजगार वगैरे हे सगळं मिळवून द्यायचं त्यांच्यासाठी.
प्रभागातील नागरिकांना काय आवाहन कराल?
की मला एक संधी द्या तुम्ही, अ, या संधीचा फायदा फायदा मी माझ्यापेक्षा तुम्हाला करून देईन, समाजाला करून देईन आणि समाज कसा पुढे येईल. अ, आणि ह्या म्हणजे आता कसं आहे, पैसा वाटप वगैरे चाललंय ना, हे म्हणजे कमी करायचं. मतदानाचा हक्क आहे ना जो आपला, तो आपण ना ह माझा हक्क आहे, म्हणजे मला पैसे वगैरे काही नको, नागरिकत्व मिळालं ना ते आपण प्रामाणिकपणे घ्यायचं करून. देशाचे नागरिक आहोत, आपल्याला हक्क मिळाला ना मतदानाचा, मग आपण काय विचार केला पाहिजे, मग आपलं मत न विकता आपण माणुसकीच्या रीतीनं दिलं पाहिजे. मत विकणे खूप गुन्हा आहे, हे समाजाला कळत नाहीये. म्हणजे आता लोकांना समजत आलंय की आपण कुठे चाललो, काय करतोय, आपल्याला विकास पाहिजे आहे, नवीन काहीतरी करायचं आहे, हे लोकांना आता बरंच समजत आलेलं आहे. त्याच्यामुळे आता लोक ते असं आपले हक्क मतदानाचा आपला प्रामाणिकपणे बजावतील. मी सौरीना रविकांत जोगळे, माझी निशाणी आहे नारळ. मी प्रभाग क्रमांक नऊ मधून उभी आहे. शहर विकास आघाडी क्रांतिकारी पक्ष, तसेच आमचे नगराध्यक्ष माननीय श्री संदेशजी पारकर हे नगराध्यक्ष पदासाठी उभे आहेत. त्यांना आपण बहुमताने विजयी करून त्यांना खूप खूप मोलाचं सहकार्य करायचं.